विरोधकांचा खोटा प्रचार आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाल्याची प्रतिक्रिया भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव करत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विजयी झाल्या. सलग दोन वेळा या मतदारसंघात भाजपचा खासदार निवडून आला होता. यंदा हॅट्रिक होईल असं कार्यकर्त्यांना वाटत होतं. मात्र काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी भाजपला धोबी पछाड दिली. दरम्यान या पराभवाचं विश्लेषण करताना भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शहरात भाजपनं चांगली कामगिरी केली असून ग्रामीण भागात मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा फटका बसला. तसंच विरोधकांनी खोटा प्रचार केल्यानं आम्हाला पराभव स्वीकारावा लागला असंही नरेंद्र काळे म्हणाले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा नव्या जोमानं कार्यकर्ते कामाला लागतील असंही ते म्हणाले.
बिघडली, काही खोटे प्रचार करण्यात आले. आम्ही ज्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आमची जी भूमिका होती, आम्ही जे 10% आरक्षण दिलं होतं ते समाजाला मान्य झालं नाही किंवा ती भूमिका पटली नाही. याचाही आम्हाला थोडासा फटका बसला. आम्ही जनतेत जात असताना काही खोटे प्रचार झाले, खोटे प्रचार करण्यात आले. मुस्लिम समाजाला एक भीतीचं वातावरण त्यांनी निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झालं आणि एक समाजामध्ये एक तेढ निर्माण झाल्यामुळं विकासाचा मुद्दा बाजूला पडला आणि सामाजिक याची तेढ निर्माण झाल्यामुळं हे अपयश आलं असं आम्हाला. भाजपचा कार्यकर्ता हा नेहमी उत्साहात असतो. भाजपच्या कार्यकर्त्यावरच आजपर्यंत पार्टी इथपर्यंत पोहोचली. 2 खासदारापासून तर आजचं जे चित्र आहे ते निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या उत्साहावर आजपर्यंत पार्टी इथं आली. आणि मला निश्चितपणे खात्री की अजून एकदा की कार्यकर्त्यांच्याच जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर आम्ही विधानसभेला चांगलं चित्र निर्माण करू.